चांदा ॲग्रो दोन हजार चोवीस विदर्भातील शेतकरी बांधवांसाठी भव्य कृषी प्रदर्शन. कृषी विकासाचा राजमार्ग उघडणार तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. महाराष्ट्राचे वन आणि मत्स्य व्यवसाय मंत्री तसंच चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनात पाच दिवसांचा भव्य कृषी महोत्सव. परिसंवाद आणि चर्चेतून उलगडणार कृषी क्षेत्रातील नवनव्या संधी. शिवाय मिलेट मिशनसाठी विशेष माहिती सत्र. कृषकांच्या अर्धांगिनीला मिळणार समान संधी, कारण महिला बचत गटांसाठी कृषी महोत्सवात राहणार विशेष पव्हेलियन. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा अर्थात आत्मा आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी आणि पशुसंवर्धन विभागाच्या संयुक्त विद्यमानं आणि नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या दूरदर्शी मार्गदर्शनातून साकारतोय चांदा ॲग्रो दोन हजार चोवीस.
दिनांक तीन ते सात जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान चांदा पब्लिक ग्राउंड येथे जिल्हा कृषी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये कृषी विकास, ग्रामविकास, पशुसंवर्धन तसेच शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी विविध व्याख्यानं आपण आयोजित करतो आहोत. त्यामध्ये गोपालन व गोव्यवसाय यावर श्री गोपाल सुतारिया जे प्रमुख आहेत बन्सी गौशालेचे, यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभेल. त्याचप्रमाणे शेताला पर्याय बांबू लागवड व शेतकऱ्यांना आर्थिक उत्पादनाच्या संधी यावर श्री पाशा पटेल साहेब बोलतील. त्याचप्रमाणे पारंपरिक बियाणे संवर्धनातून कृषी समृद्धी या विषयावर पद्मश्री पुरस्कार विजेत्या श्री राहीबाई पोपेरे बोलतील. त्याचप्रमाणे शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या बळकटीकरणासाठी आपण विविध व्याख्यानं आयोजित केलेली आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या वाढलेला उत्पादन खर्च व कृषी रसायन साक्षरता यावर डॉक्टर प्रफुल्ल घाटगे जे मुख्य शास्त्रज्ञ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आहे बायोटेकचे, हे मार्गदर्शन करतील. त्याचप्रमाणे आपण एक कापूस पिकाविषयी एक टेक मार्केट मीट आपण ज्याला म्हणतो, ज्याला आपण खरेदीदार व विक्रेतादार संमेलनसुद्धा आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये विविध खरेदीदार आपण बोलवणार आहोत. तसेच स्वच्छ कापूस निर्मिती करताना काय काळजी घ्यावी, आपल्या कापसाचं उत्पादन कसं वाढवावं, तसेच एक मूल्यसाखळी कशी विकसित करावी या विषयावर देखील आपण शेवटच्या दिवशी एक सखोल मार्गदर्शन आयोजित करणार आहोत. तर शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा.
तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चंद्रपूरच्या चांदा क्लब मैदानावर आम्ही तुमची वाट बघतोय. चांदा ॲग्रो, ओळख चंद्रपूरची, प्रगती शेतकऱ्याची.